नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय पिंपरी चिंचवड महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस संगणक प्रशिक्षक या पदाकरता बारा जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. अर्ज भरण्याची शेवटची तारीख बारा पाच दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामधली पूर्ण डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणारे सर्व काही जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. चला तर मग वेळ न दवडता लगेच बघूया जाहिरात काय आहे. तर आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, यांनी जाहिरात दिलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या औद्योगिक प्रशिक्षण विभाग मोरवाडी येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्राकरता खालील संगणक प्रशिक्षकांची पदे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात बॅचेस तत्वावरती भरण्यात येणार आहेत. त्याकरता संगणक प्रशिक्षक हे पद आहे आणि याकरता शैक्षणिक पात्रता हे तुमचं I T I, diploma, B E किंवा एनी ग्रॅज्युएशन तुम्हाला हवं आहे. त्यानंतर स्किल जे पाहिजे त्यांच्याकरता तर integral skill and differential skill and other software related tools जे आहेत ते पण दिलेले आहेत आणि M S C I T course related काही शिकवण्याच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला एम एस ऑफिस दोन हजार एकोणीस येणं गरजेचं आहे. विंडोज टेनशी तुम्ही फॅमिलियर हवा आहे, गुगल टूल्स माहीत असावे, त्याचप्रमाणे I T peripherals माहीत असावेत. याशिवाय तुम्हाला जर एन टी सी किंवा एन ए सीबाबत संबंधित क्षेत्रातील तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पदवीनंतर एक वर्षाचा व पदविकेनंतर दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. ओके, तर यांनी सांगितलेलं आहे की इच्छुक उमेदवारांनी हे बघा प्राप्त संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या ऑनलाईन फॉर्म लिंकमध्ये लॉग इन करूनच भरावा. त्यासाठी भरण्याची मुदत जी आहे ती बारा पाच दोन हजार पंचवीस आहे. बारा पाच दोन हजार पंचवीस तुमची लास्ट डेट आहे. यानंतर हा ॲक्च्युली सॅम्पल फॉर्म तुम्हाला अर्ज दिलेला आहे आणि इथं सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटी तुम्हाला लिंक फॉर ऑनलाईन ॲप्लिकेशन म्हणून दिलेलं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याकरता ही लिंक आहे. या लिंकवरती ही लिंक कॉपी करून तुम्हाला क्रोम किंवा अदर ब्राउझरमध्ये पेस्ट करायचे, मग हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन ओपन होईल. तर अशा पद्धतीनं ही जाहिरात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथं थांबणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू आपण नवीन रिक्रुटमेंट. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.